मुलं हॉस्टेलवरून घरी आले की त्यांना काहीतरी नवीन असं खायला लागतं. दररोजचं वरण भात भाजी पोळी नको असतं. तर अथर्व म्हणाला का आई मला काहीतरी असं झटपट तयार होणारं करून दे, वेगळं असं काहीतरी नाश्त्याचं मला करून दे. तर मी म्हटलं मग झटपट तयार होणारा मेदुवडा करून देऊ का? तो एकदम खुश झाला आणि म्हणाला वाव, हो मला करून दे. तर म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. झटपट तयार होणारा असा मेदुवडा आणि कच्ची कैरी घातलेलं सांबार इथे मी केलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मेदुवडा करण्याकरिता मी एक ग्लास उडदाची डाळ दोन तास भिजत घातली आणि भिजलेली उडदाची डाळसुद्धा एक दोनदा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. आणि आता एका मिक्सरच्या पाटमध्ये एक चमच जिरे, चा पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि पाच ते सहा हिरवी मिरची अशी बारीक करून घेतली आणि त्याचमध्ये उडदाची डाळ भिजत घातलेली उडदाची डाळ घालून त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. मिश्रण तयार करत असताना थोडंफार पाणी पण मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण डाळ चांगली बारीक अशी वाटल्या गेली पाहिजे. अशाच प्रकारे संपूर्ण उडीद डाळ मी मिक्सरमधून काढून घेतली, छान अशी बारीक काढून घ्यायची. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि उपमा रवा आहे, जाडवाला जो उपमा रवा येतो तो एक वाटी तो उपमा रवा घातला आणि कडकडीत तेलाचं मोहन घातलं आणि व्यवस्थित मिश्रण छान मिक्स करून घेतलं आणि पाण्याचा हात घेऊन मिश्रण हे फेटून घेतलं. व्यवस्थित फेटायचं. पाच ते सहा मिनिट इथे मी मिश्रण फेटलेलं आहे. हलकं होईपर्यंत मिश्रण फेटून घ्यायचं. जेवढं छान मिश्रण फेटलं गेलं की मग मेदूवडे म्हणा, दहीवडे काही पण उडदाच्या डाळीचे ते छान हलके होतात आणि आतून स्पॉन्जी होतात. तर अशा प्रकारे पाहून घ्यायचं, गोळा पाण्यात टाकायचा. जर फेटून झालं सारण तर तर गोळा तरंगतो. तर आता सांबार करून घेते मी. ते मिश्रण बाजूला ठेवलं आणि सांबार करण्याकरिता एका भांड्यामध्ये तेल घेतलं. तेल छान व्यवस्थित कडकडीत तापलं की त्यामुळे त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण घातला, हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची व्यवस्थित परतली की एक बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा पण व्यवस्थित परतला, त्यामध्ये एक चमच हळद आणि आलं लसूणची पेस्ट घातली आणि सगळे मसाले छान परतून घेतले. मसाले व्यवस्थित परतून झाले की एक टोमॅटो बारीक कट करून त्याच्यामध्ये घातला. टोमॅटोसुद्धा छान शिजवून घेतला. टोमॅटो शिजला की त्यात चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घातलं. तिखट मीठ थोडा वेळ परतलं आणि कच्ची कैरी, अर्धी कच्ची कैरी मी इथे सालासकट किसून घातलेली आहे सांबारामध्ये आणि थोडासा गूळ घातला चवीप्रमाणे आणि मसाले व्यवस्थित शिजवून घेतले. एक मोठ्या चमचनी चमचभर सांबार मसाला मी इथे घातलेला आहे आणि तो सद्दा सुद्धा व्यवस्थित परतून शिजवून घेतलेली तूर डाळ घातली मी आणि सांबाराला छान कडकडीत अशी उकळी आलेली आहे. मस्त सांबार आता तयार झालेला आहे. तयार झालं, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि उतरवून बाजूला ठेवून दिलं. आता पाहू शकता डाळ, वळ्याची जी डाळ आहे ती छान फुललेली आहे. पंधरा ते वीस मिनिट जोपर्यंत सांबार तयार झालं तोपर्यंत ते मी बाजूला ठेवलं होतं. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, पण मला आवडते म्हणून मी घातली आहे. अशा अशा प्रकारे मी हातानेच सांबार वडे तयार करून घेणार आहे घेणार आहे. एकीकडे तेल छान कडकडीत गरम झालं तर ते जा गॅसचा जाळ मंद करून असे हाताच्या साहाय्याने पाण्याचा हात घेऊन हातानेच असे वडे मी तेलावर सोडून घेतले आणि वडे फुलून वरती येस्तोवर गॅसचा जाळ मोठा करायचा नाही, मंद आचेवरच वडे छान तळून घ्यायचे. पाहू शकता छान वडे असे फुलून वरती आलेली आहे. आता थोडासा गॅसचा जाळ वाढवला तरी चालेल. मस्तपैकी कुरकुरीत असे ब्राऊन कलरवर वडे तळून घेतले. पाहू शकता आमच्या इकडे याला सांबार वडाच म्हणतात विदर्भामध्ये. तर तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही मला कमेंट करून सांगा. मेदू वडा फार कमी लोकं म्हणतात, सांबार वडा म्हणूनच ओळखतो आम्ही या वड्यांना. अशाच प्रकारे संपूर्ण वडे मी तळून घेतले. संपूर्ण वडे हे छान तळून झालेले आहे. पाहू शकता वरून असे कुरकुरीत आणि आतमधून असे सॉफ्ट असे हे वडे तयार झाले. मस्तपैकी साम अशा वड्यांमध्ये सांबार पण आतमध्येपर्यंत जातो. सांबारमध्ये पण खूप छान भिजतात आणि एक तर झटपट तयार होतात. तीन तासामध्ये आपण मेदूवडा तयार करू शकतो. दोन तास डाळ भिजत घालायला आणि बाकीची जी क्रिया आहे ती. तर हा वडा मी सांबार आणि चटणीसोबत माझ्या मुलाला दिला, त्याला खूप आवडला, एकदम खुश झाला तो. एकदम असा सॉफ्ट असा हा मेदूवडा तयार झालेला आहे. पाहू शकता पटकन असा तुटत आहे आणि खूप चवीला छान झाला होता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा.